Hello friends, welcome to Travel and Tasty Tales by Nutan. तुम्हा सर्वांना माहीतच असेल, महाराष्ट्राचा आवडता सण म्हणजेच गणेश जयंती, गणपती उत्सव. लवकरच आपल्या लाडक्या बाप्पाचे आगमनही होणार आहे. तर म्हटलं चला बनवूयात बाप्पाचे आवडते मोदक. तर आज आपण मोदक तर बनवणार आहोत, पण एका वेगळ्या पद्धतीने. चला तर मग सुरुवात करूया. आज मी बनवत आहे बटाट्याचे मोदक. त्यासाठी आपण घेणार आहोत ओला नारळ, गूळ. आता मी इथे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. तुम्ही इथे आरारूट पण वापरू शकता. चवीसाठी सुंठ, बदाम, तूप, उकडलेला बटाटा. आता तुम्ही इथे जास्त बटाटे घेऊ शकता, पण मी इथे एकच घेतलाय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यात जास्त बटाटाही टाकू शकता. आता मोदकमध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे सारण. आता आपण सारण बनवणार आहोत, ज्यासाठी मी घेतलं आहे तूप, ओलं किसलेलं खोबरं आणि त्यामध्ये मी आता गूळ मिक्स करणार आहे. आता हे मिश्रण आपण पाच ते सहा मिनिट मंद आचेवर शिजवत ठेवूयात आणि मध्यंतरी याला हलवतही राहा, जेणेकरून हे खाली लागू नये. आता जेव्हा तुम्हाला वाटेल की व्यवस्थित एकजीव झालेला आहे तेव्हा चवीनुसार यामध्ये सुंठ टाका आणि बारीक केलेले बदामाचे काप. आता हे सर्व तुम्ही मिक्स करून घ्या. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने शिजलं आहे. असं वाटते की मोदक बनवण्यापूर्वीच हे खाऊन टाकावं. आता आपण पिठाची तयारी करूया, जिथे मी घेतलं आहे एक कप गव्हाचं पीठ. तुम्ही इथे आरारूट पण घेऊ शकता आणि मी इथे फक्त एकच उकडलेला बटाटा घेतला, जो की फार मोठा होता, पण तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही एकापेक्षा जास्तही घेऊ शकता. आता आपण हे पीठ मळून घेऊयात आणि आपलं पीठ हे तयार आहे. आता मी थोडं तेल घेत आहे की जेणेकरून हे पीठ हाताला चिपकू नये, कारण यात बटाटा आहे. तर आता मोदक दोन पद्धतीने बनवू शकतो. जसं तुम्ही बघू शकता, आपण चपातीचा उंडा जसा बनवतो ती एक पद्धत झाली आणि दुसरा म्हणजे उकडीचे मोदक बनवतो त्यासारखं, ज्यामध्ये आपण पुरण भरतो तसा एक उंडा करतो आणि त्याला अशा पाकळ्या करतो हाताने आणि मग त्यामध्ये सारण भरून एक सुंदर असा मोदक तयार होतो, जो की दिसायलाही छान आहे पण कधी कधी अवघडही वाटतो बनवायला. आता मी मोदक तर बनवलेला आहे, पण तरीही मला वाटलं की फार सुंदर नाही दिसत आहे, पण त्यासाठीही आपण एक जुगाड केला आहे. तर तुमच्याकडे जर फोर्क असेल तर तुम्ही त्याने यावर एक डिझाईनही करू शकता, जसं की मी दाखवलं आहे, तुम्ही बघू शकता.
असा हा आपला मोदक आता तयार आहे आणि लकीली माझ्याकडनं एकवीस मोदक झालेले आहे बरोबर. तर बघू शकता. चला तर मग आता आपण मोदक तळून घेऊया, कारण बाप्पालाही नैवेद्य दाखवायचा आहे. पुराणानुसार असं म्हटलं जातं की गणेशजींनी एकदा मोदकाचा प्रसाद स्वीकारलेला त्यांच्या भक्तांचा आणि याच पद्धतीने त्यांनी भक्तांचे दुःख दूर केले होते. म्हणून हा मोदक गणेश चतुर्थीच्या सर्व विधींमध्ये अनिवार्य मानला जातो. आणि मोदक तर समृद्धी आणि आनंदाचा प्रतीकही आहे. म्हणून गणेश पूजनमध्ये प्रमुख प्रसाद म्हणून मोदक अर्पित केले जातात. मोदकला जोपर्यंत असा गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत व्यवस्थित तळून घ्या. अशा पद्धतीने मी सर्व मोदक तळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलरही आला आहे. शेप मोदकांचा तुम्ही इग्नोर करू शकता. बाप्पालाही आपण नैवेद्य दाखवला आहे आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा.